नमस्कार शेतकरी मित्रांनो, खरीप पिकांची पेरणी सुरू झालेली आहे. त्याचबरोबर पेरणी केल्यानंतर आपल्याला लगेच 48 तासाच्या आतमध्ये म्हणजेच तण उगवणीपूर्वी कोणतं तणनाशक वापरावं हा शेतकऱ्यांना पडलेला प्रश्न आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून खरीप पिकं जसं की सोयाबीन, कापूस, तूर, मूग, उडीद, कांदा, भुईमूग या पिकांमध्ये कोणतं तणनाशक वापरावं, कधी वापरावं आणि किती वापरावं, त्याचे फायदे तोटे काय आहेत याविषयी सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. शेतकरी मित्रांनो, मी कृषी पदवीधर आणि कृषी सल्लागार, किसान कॉल सेंटर समाधान मदने आपलं आपल्या Krishi Samadhan Technology या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आपण आपल्या चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, जेणेकरून यापुढीलचे सर्व शेतीविषयक नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचतील. चला तर मग पाहूया सविस्तर माहिती खरीप पिकातील तण उगवणीपूर्वीच्या तणनाशकाबद्दल. शेतकरी मित्रांनो, पेंडीमिथिलिन 38.7% CS हा टेक्निकल घटक जो आहे तो तणनाशक म्हणून आपण वापरत असतो. हे तणनाशक तण उगवणीपूर्वी आणि पेरणीनंतर 48 तासाच्या आत याची फवारणी आपल्याला करावी लागते. शेतकरी मित्रांनो, याची फवारणी आपण सोयाबीन, कापूस, कांदा, भुईमूग, तूर, मूग, उडीद अशा पिकांमध्ये पेरणीनंतर लगेच म्हणजेच 48 तासाच्या आत म्हणजेच 2 दिवसाच्या आतमध्ये आपल्याला याची फवारणी करावी लागते. हे तणनाशक तण उगवणीपूर्वी आपल्याला फवारणी करायचं असतं. शेतकरी मित्रांनो, याच्या माध्यमातून वार्षिक गवतवर्गीय तण आणि रुंद पानाची तण यांच्या बीज ही नष्ट केली जातात. याच्या माध्यमातून आपल्याला उत्कृष्ट नियंत्रण मिळत असतं. याचा वापर पेरणीपूर्वी किंवा पेरणीनंतर किंवा पुनर्लागवडीनंतर वापर आपण करू शकता. याचा वापर केल्यानंतर 40 दिवसांपर्यंत आपलं शेत हे तणमुक्त राहतं आणि पिकं तोपर्यंत वाढ होऊन जाते. त्याच्यानंतर जरी तण उगली तरी आपली पिकं ही मोठी झालेली असतात आणि राहिलेल्या भागावरती सावली पडून जाते. त्याच्यामुळं पहिली फवारणी ही खूप महत्त्वाची आहे. पहिल्या 30 ते 40 दिवसांपर्यंत आपलं पीक तणमुक्त राहिलं तर आपल्याला प्रत्येकाला अनुभव असतोच, आपल्या पिकाची किती झपाट्यानं वाढ होते आणि आपल्या उत्पन्नामध्ये सुद्धा भरघोस वाढ होते. शेतकरी मित्रांनो, पेंडीमिथालिन 38.7% CS हा टेक्निकल कंटेंट जो आहे तो कार्य कसं करतो तर शेतकरी मित्रांनो, वार्षिक गवतवर्गीय तण आणि रुंद पानाची तण यांच्या सेल डिव्हिजन म्हणजेच पेशी विभाजन आणि पेशींची वाढ प्रतिबंधित करतं. शेतकरी मित्रांनो, म्हणजेच हे बीजनाशक तणांची जी बीजे असतात ते त्यांचा नाश करण्याची ताकद या तणनाशकामध्ये असते. त्यामुळं तण उगवणीपूर्वी आपण याचा वापर केल्यानंतर म्हणजेच याची फवारणी केल्यानंतर आपल्याला तण उगवताना दिसत नाहीत.
शेतकरी मित्रांनो, पेंडामिथालिन 38.7% EC हा टेक्निकल कंटेंट आपल्याला इफको MC या कंपनीचा झाकियामा प्लस या नावाने उपलब्ध होऊ शकतो किंवा UPL कंपनीचा दोस्त सुपर या नावाने सुद्धा उपलब्ध होऊ शकतो. टाटा रॅलीज या कंपनीचं पनिडा ग्रँडी या नावाने उपलब्ध होऊ शकतं किंवा पेनाड्रिल या नावाने क्रिस्टल कंपनीचं उपलब्ध होऊ शकतं किंवा BASF कंपनीचं स्टॉम्प एक्स्ट्रा हे तणनाशक हा घटक असलेलं आपल्याला बाजारामध्ये उपलब्ध होऊ शकतं. शेतकरी मित्रांनो, पेंडामिथालिन 38.7% हा टेक्निकल घटक असलेलं कोणतंही तणनाशक यापैकी आपण वापर करू शकता. शेतकरी मित्रांनो, याच्या किमतीचा जर विचार केला तर 700 मिलीची बॉटल ही 450 रुपयाच्या आसपास, लोकेशन वाईज याचा रेट कमी जास्त असू शकतो. तर 700 मिलीची बॉटल 450 रुपयांच्या आसपास आपल्याला बाजारमध्ये मिळू शकते. 600 ते 700 मिली प्रति एकर क्षेत्रामध्ये आपण 150 लिटर पाण्यामध्ये मिक्स करून फवारणी करू शकता. म्हणजेच 60 ते 70 मिली प्रति 15 लिटर पाण्यामध्ये मिक्स करून आपण याची फवारणी करू शकता. शेतकरी मित्रांनो, पेंडामिथालिन 38.7% CS हा जो घटक आहे, या घटकाचा वापर आपण खरीप पिकांमध्ये भुईमूग, कापूस, सोयाबीन, कांदा, तूर, मूग, उडीद अशा पिकांमध्ये तण उगवणीपूर्वी तणनाशक म्हणून करू शकता. शेतकरी मित्रांनो, कोणतंही तणनाशक वापरताना तणनाशकाच्या फवारणीसाठी फ्लॅट फॅन किंवा कट नोझल आपल्याला वापरायचा आहे. कोणत्याही तणनाशकाच्या फवारणीपूर्वी आणि फवारणीनंतर पंप स्वच्छ पाण्यानं चांगला धुवून घ्यायचा आहे. शिफारशीनुसार योग्य प्रमाणात तणनाशकाचा वापर आपल्याला करायचा आहे. जास्त वापर केल्यास पिकास हानी पोचण्याची शक्यता असते, तर कमी वापर केल्यास तणांवर औषधाचा चांगला परिणाम दिसत नाही. तणनाशक प्रथम कमी पाण्यात 1 ते 2 लिटर पाण्यात मिसळून घ्यायचं आहे. त्यानंतर आवश्यक 120 ते 150 लिटर किंवा 200 लिटरपर्यंत प्रति एकर क्षेत्रामध्ये जसं आपल्याला पाणी लागतं त्याप्रमाणे हे मिश्रण मिक्स करून फवारणी करायची आहे. तणनाशकाच्या फवारणीसाठी प्रति एकर क्षेत्रासाठी कमीत कमी 120 ते 150 लिटर पाण्याचा आपण वापर करू शकता. वादळी आणि पावसाच्या दिवसात तणनाशकाची फवारणी करू नका. उगवणीनंतर फवारणी करतेवेळी पिकाची आणि तणांची अवस्था पाहून घ्यावी. लेबलयुक्त कंटेनरमध्ये तणनाशक ठेवावं. त्याचबरोबर हे अन्नपदार्थ आणि मुलांपासून दूर ठेवायचं आहे. लक्षात ठेवा, कोणत्याही तणनाशकाची फवारणी करतेवेळी जमिनीत पुरेसा वापसा असणं म्हणजेच ओल असणं आवश्यक असतं. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, पिकाची पेरणी केल्यानंतर आणि सिंचन करण्यापूर्वी आपल्याला फवारणी करायची आहे. त्याचबरोबर महत्त्वाचं असं की फवारणी उलट चालून करायची आहे. फवारणी केलेल्या शेतात आपल्याला चालणं टाळायचं आहे. शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला त्याबद्दल नक्की कमेंट करा. आपण आपल्या चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, जेणेकरून यापुढीलचे सर्व शेतीविषयक नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचतील. हा पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल आपलं धन्यवाद.